हम सब एक है, हम सब एक है. एकच साहेब, एकच साहेब, जब तक सूरज चांद रहेगा.
समाजातील प्रत्येकाने आपली मूलभूत कर्तव्ये आणि देशाचे कायदे अंगीकृत करून त्याचे पालन केले पाहिजे. तसेच देशातील नागरिकांमध्ये संविधानिक मूल्याबद्दल आदराची भावना वाढवणे हा संविधानाचा मुख्य उद्देश आहे. भारतीय विविध जाती, धर्म आणि कोट्यवधी जनतेला एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. त्या राज्यघटनेचा गौरव करण्यासाठी आपण 26 नोव्हेंबर हा दिवस sanvidhan din म्हणून प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येतो. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आज भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. तसेच भारतीय संविधान सन्मान मिरवणुकीत विद्यार्थ्यांची प्रभात फेरी, मान्यवरांचे मार्गदर्शन असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करून sanvidhan din साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक विठ्ठल कांगणे, लोकनेते विजय वाकोडे, डॉक्टर भरत नांदुरे, सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीर साळवे, प्रमोद कुटे, लखन जामकर, गौतम भराडे, मिलिंद घुसळे, अर्जुन पंडित यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी आदी भारतीय संविधान सन्मान मिरवणुकीमध्ये उपस्थित होते.
मूलभूत अधिकार याच्यासोबत कर्तव्याची जाणीव लेकरांना करून देणं गरजेचे आहे, कारण राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची देखभाल करेल ही काळाची गरज आहे. म्हणजे जर राष्ट्राची संपत्ती सध्या जर धुळीस मिसळण्याचं काम करत असेल तर भारतीय नागरिक या नात्याने, म्हणजे उदाहरणार्थ शाळेची घंटी चोरीला जाते, तो काही जपानचा माणूस येत नाही, तर राष्ट्राप्रती जनजागृती करणं गरजेचं आहे. आज मला इथं बोलण्याचा अधिकार, आज तुम्ही तुमचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याने जो मला प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं मी उत्तर द्यालो, याचं कारण देखील संविधान आहे. नाहीतर शिक्षण व्यवस्था कोणाच्या तरी दबाडात बसलेली होती की आज मी शिकू शकतो, कोणी माझ्या वर्गात कुठल्याही जाती धर्माचं पोरगं शिकू शकतो, नोकरी लागू शकतं, याचं कारण या देशातला कुठला राष्ट्रीय ग्रंथ असेल तर तो संविधान असेल. एखाद्या झोपडीपासून गोरगरिबाची पोरगी कुठल्या जातीची कुठल्या धर्माची असेल पण ती आज राष्ट्रपती पदापर्यंत मजल मारते, इथल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे.
एक प्रश्न निर्माण
त्यासाठी जातीसाठी असेल तर कलम 19 त्या लोकांना वाचणं गरजेचं आहे. कलम 19 नुसार मला बोलता येते, तुम्हाला बोलता येते. कलम 19 नुसार मला पक्ष निर्माण करता येतो, तुम्हाला करता येतो. कलम 19 नुसार मला निपक्ष निशस्त्र पद्धतीनं सभा घेता येते. हा अधिकार कलम 19ने भारतात जो कोणी हयात आहे, जो भारतीय आहे, त्या प्रत्येकांना दिलेला आहे. इथं कुठं जातीचा उल्लेख नाही. बाबासाहेबांनी जातीचा उल्लेख केला असेल तर कलम 15 एकदा वाचा. धर्म, वंश, जात, पंथ, वर्ण, लिंग यावरून कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी, त्याच्यानंतर बाजार असेल, त्याच्यानंतर महोत्सव असेल, शैक्षणिक स्कूल असेल, क्रीडा संकुल असेल, या ठिकाणी तुमचा प्रवेश जातीवरून, वर्णावरून, भेदावरून नाकारता येत नाही. ही जर पहिल्यांदा समानतेची नांदी कुठं पेरली गेली असेल तर ती बाबासाहेबांनी संविधानात पेरली.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.